पुढारी चांगला तर गाव चांगलं.
शबास रे माझ्या पोटच्या.
हे भले बाप्पा चांगला आमच्या आईला वशिला लावला.
अरे माझ्या पोटच्या म्हणलं.
तो बोलून सुधार नाही तर सुधरून तर बोल.
अरे बाबा म्हणलं गाव चांगलं. अरे ज्या टायमाला पूर्वजिकाने आपल्या गावाची सुधारणा कशी केली?
हा?
आणि या दहा पाच वर्षात आहे का गावातली सुधारणा?
कशी केली? लय बढतीनं बोलू नका तुम्ही.
का?
पाठीमागच्या पंचवार्षिकला मला गावकऱ्यांनी सरपंच म्हणून निवडून दिला.
हा. दिले दिल्या.
अहो खेड्याला नाही तालुक्या नाही जिल्ह्याला माहित आहे गावचा विकास मी काय केला ते.
हा?
हो हो.
आणि यंदाच्या वर्षी सुद्धा आम्ही दोघं तिघ चौ
अरे नंदा बटुळे त्याने कसा विकास केला जिल्ह्याला नाही तालुक्याला माहिती आहे तुला देखील आम्ही दहा जणांनी गेल्याच वर्षी काढला आई.
हा? माहित आहे माहित आहे. काढला हा.
अरे निवडून
या आईच्या गाडीत बसून गाडी दामटत नेली तुझ्या.
अरे निवडून निवडून तू गावचा विकास काय केला हा
हा निवडून. आवाज वाडा जरा लाटे पुढं. हा तेव्हा गावात काय कमी पडलं?
हा अरे काय केला तू गावचा विकास
काय कमी पडलं गावात? अरे मी बहादर निवडून आल्यापासून कुणाचं गावात घर ठेवलं का?
ते काय सफाई बाई मैदान करून टाकलं.
अरे महाराष्ट्रातली घरकुल योजना पहिली महाराष्ट्रात आपल्या गावात आणली.
हा बरोबर आहे लागा हा, खरं.
बराबर वा- काय ही स्टेज नव्हता तू स्टेज बांधला नाही नाही ही कर केलं तर
गरिबांना घर बांधून दिली. काय कमी पडलं गावात? अरे तुझ्या टायमाला गावाला एसटी होती का?
का
एसटी होती का?
इष्टी नव्हती काय
या भादरान आठ दिवसात बंद केली.
बर हा?
पाठीपर्यंत लोक चालून मेली.
अरे एसटी बंद झाली म्हणून डांबरी रोड झालं.
बर
बर बर होय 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 खरं खरं
तुझ्या टायमाला गावात लाईट होती का?
अरे डांबरावलं होतं आणि बल आणून आम्ही हातीसात ठेवलं होतं.
बघा शान हा. ज्यावेळेस मी सरपंच गावचा झालो तवा महादेवाचं देवळ इकलं हाफिस बांधलं.
चला. महादेवाचं देवळ इकडं हातीस बांधलं महादेवाच्या पिंडी काय ह्याच्या ह्याच्या देव्हाऱ्यावर ठेवले होते हो.
आमच्या इथं देवाराच मोकळा दिसला.
अरे बाबा गावची सुधारणा सांगतो तुला.
नाही नाही सुधारणा केली चांगली.
हा डांब उपसून इकलं आणि तारा वाढल्या गावात.
हा
काय माणसाच्या हातात दिल्या होत्या का अशा?
अरे लांबच कशाला बोलायचं? तुझा बाप मरून किती महिने झालं?
सहा महिने झाले.
खरं बोलायचं?
होय गड्या.
विचार.
अरे त्याच्या बापाचा आणि गावच्या विकासाचा काय संबंध आहे?
ह्याचा बाप म्हणजे गावच्या विकासाचा मूळ पायाच होता.
होय.
बिचारा मरून गेला आणि जाता जाता मला सरपंच करून गेला.
मेला मेला. गेला.
हा खरंय.
त्याचे उपकार कधी मी विसरणार नाही.
नाही नाही.
पण मी बी निवडून आल्या आल्या ह्याच्या आईला दुसरा नवरा करून दिला.
आमच्या आईला असला पंच असतोय रे.
काय कमी पडलं गावात?
बास आता असा उलटा धरीन हे हातात घेतल्या बैल देखील तासाला लागतोय.
हे बघा झाल्या गेल्या गोष्टी सोडून द्या.
आपल्या गावची यात्रा आहे.
शबास.
यात्रेला छोटा नाही मोठा तमाशा पाहिजे.
आणि तमाशाशिवाय हा.
शोभा नाही यात्रेला आणि यात्रेशिवाय शोभा नाही तमाशाला.
बरोबर आहे.
आपल्या गावची यात्रा तमाशाला आहे.
हा.
चला हिंदी मराठी गाणी काहीतरी गाऊ. चला.
कार्यक्रमात ठरवूया. ठरवायचा लवकर.